मित्रांनो, हा एक नवीन प्रयोग आहे आणि बघूया तुमचा रिस्पॉन्स कसा मिळतोय. तर एका सिरियलमधली ही वाक्य आहेत. साडेआठ वाजता सन टी व्हीवरती येते मुंद्रू मुडिंजू. तर त्याचा अर्थ पण मी तुम्हाला सांगेन. तर त्यातलं काही वाक्य मी घेतोय. तर नवरा म्हणतो त्यात की पसिकलई, म्हणजे बायको असते तिला, ती जेवत नाही, तर त्यावेळेला तो तिला विचारत असतो. तो दोघांमधला संवाद आहे. पसिकलई पसिकलैया म्हणजे भूक नाही, भूक नाही का अशा अर्थाने. दोन्ही स्क्रिप्ट दिलेले आहेत, marathi उच्चार आणि तमिळमधले जी स्क्रिप्ट आहे ती. त्यानंतर तो तिला विचारतो. तुम्ही जर पाहिलं तर हे दुसरं वाक्य म्हणून मी जे लिहिलेलं आहे, येन उनक्क पसिकलैया पसिकलई असं नवरा बोलतो तिला, म्हणजे तुला का भूक नाही. येन वाय या अर्थाचं तो उच्चार आहे. वाक्य ते शब्द पण तमिळ तिथे प्रॉपर लिहिलेला आहे की तुला का भूक नाही. आणि मग बायको त्यामध्ये काय म्हणते की पसिकलय अदनाल सापिडलई, म्हणजे भूक नाही म्हणून जेवले नाही असं ती म्हणते. आता जर नवरा असता आणि बायकोनी विचारलं असतं तरीही त्याच प्रकारचं वाक्य आलं असतं. हे तुम्हाला माहित आहे की स्वतःबद्दल बोलताना तमिळमध्ये मराठीसारखं नाही आहे. मी म्हणेन की जेवलो नाही, भूक नाही. अर्थात marathi आणि तमिळमध्ये दोन्हीमध्ये जेवलो नाही आणि बायको म्हणेल की जेवले नाही, तर हे तो डिफरन्स आहे स्वतःबद्दल बोलताना. तर ती म्हणते पसिकलय अदनाल. आता अदनाल म्हणून या प्रकारचा शब्द आहे, महत्वाचा शब्द आहे, तर तो तुम्ही लक्षात घ्या. तर पसिकलय अदनाल सापडलय. आता ट ट पण उच्चार करू शकता तुम्ही, काही जण ड चा उच्चार करतात, तर ते तुम्ही लक्षात घ्या.
तर त्यापुढे नवरा काय म्हणतो बघा, मणी येन आचे म्हणजे वेळ किती झाली, वाजलेत किती या अर्थाने. अर्थात आपण एखाद्याला प्रश्न विचारण्यासाठी देखील हे वाक्य वापरू शकतो, पण इथे तो म्हणतोय की फार उशीर झाला आहे, मग तू जेवणार कधी? मग पाचवं वाक्य बघा, हे त्याच अर्थाने बघा आलेलं आहे, मी आधीच सांगितलं. इदुक्क मेल नी येप्प सापडवे म्हणजे इदुक्क मेल म्हणजे यापुढे, यावर तू केव्हा जेवणार. आता एक लक्षात घ्या, यामध्ये मी बऱ्याचदा जे प्रॉपर शब्द आहे तो लिहिलेला नाही, बोली भाषेमध्ये जसा उच्चार असतो तसाच्या तसा लिहिलेला आहे. आता बायको काय उत्तर देते बघा. काय आहे की या सिरियलमध्ये तिचा जो मुलगा आहे त्यांनी तिच्या मनाविरुद्ध लग्न करून सून घरात आणलेली आहे, जी ॲक्च्युली पूर्वी घरामध्ये काम करणारी, स्वयंपाक करणारी मुलगी होती, मग त्यामुळे तशी ती सिरियल बनलेली आहे. तर ती पुढे काय म्हणते बघा, ती काय म्हणते की आदू उंग पय्यन पण्ण कार्यम. अर्थात ती रागाने म्हणते की ती तुमच्या मुलाची करणी, ते तुमच्या मुलाचं काम, त्या ते तुमच्या मुलांनी केलेलं काम, त्यामुळे मी जेवणार नाही या अर्थाने. तर या पुढचं जे आहे आपण ते पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तर हा प्रयोग जो आहे तो तुम्हाला पसंत आहे का, किंवा यामध्ये काय सुधारणा करता येतील ते सांगा मला, ते आपण नक्कीच करू.